शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज दिनांक दहा सप्टेंबर पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात अति जोरदार पावसाची शक्यता असल्याने अतिदक्षतेचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर कोकण घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर दिनांक आज दहा सप्टेंबरला विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात अतिजोरदार पावसाची शक्यता असल्याने ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्राच्या नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार सरीचा इशारा येलो अलर्ट आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट नागपूर, भंडारा, गोंदिया आणि येलो अलर्ट रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता असलेले जिल्हे नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यात विजांच्या कडकडासह पाऊस राहील. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.